कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आणि आता मात्र आमदार म्हणून देखील आत्तापासूनच आता ही आचारसंहिता फक्त संपू द्यात, त्यानंतर नक्कीच केंद्र शासनाचा जास्तीत जास्त निधी आपल्यामार्फत आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आणणारच, ही देखील आम्ही नक्कीच हा देखील विश्वास सर्व उपस्थित सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना मी दर्शवतो. अधिक वेळ घेत नाही, फक्त एवढंच म्हणेन की राष्ट्रवादीचे प्रदेशा प्रदेशाध्यक्ष म्हणून आपण उत्तमरित्या काम करत असताना आज आपण उमेदवार होतात, आपल्याला महायुतीच्या सर्व सर्व घटक पक्षामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे. आता ज्या निवड ज्या कोकण पदवीधर विधान परिषदची निवडणूक चालू आहे तिथे भाजपचे उमेदवार सन्माननीय निरंजनजी डावखरे हे आपले महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांचं देखील काम आपण सर्वांनी जोमाने करायचं आहे. आणि मला विश्वास आहे जशी समीकरणं बसलेली आहेत, निरंजन डावखरे साहेब देखील जवळपास निवडून आलेलेच आहेत, असे एक चांगलं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे राष्ट्रवादी झाली, भाजप झाली, आता विधानसभेची निवडणूक लागते, त्याला नक्कीच महायुतीच्या मार्फत बघूया. आता उमेदवारी काय मी जाहीर करणार नाही, तेवढा पोकळपणा माझ्याकडनं होणार नाही, परंतु आज आमदार म्हणून काम करत असताना नक्कीच आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे आम्हाला मिळतील हा माझा विश्वास आहे. परंतु एवढंच सांगेन की आज तटकरे साहेब आपण आलेला आहात, मी पुन्हा एकदा एवढंच सांगेन की गीते साहेब ज्या ज्या वेळेला खासदार झाले कधीही आभार मानायला कार्यकर्त्यांचे आभार मानायला आले नाहीत. आपण निवडून आल्याच्या नंतर कार्यकर्त्यांचे आभार मानायला आलात, मी त्यासाठी आपले खरोखर मनापासून मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि महायुतीच्या सर्व घटक पक्षांचं, आमच्या शिवसेनेच्या देखील सर्व कार्यकर्त्यांचं मी आवर्जून अभिनंदन करतो की आपण सर्वांनी देखील मेहनत घेतली आणि तटकरे साहेबांनी निवडून येण्याच्यामध्ये ठीक आहे, आपला सिंहाचा वाटा उचलता आला नाही, परंतु नक्कीच खारीचा वाटा आमचा दापोली मतदारसंघाचा आहे आणि त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.